नाव घेतलं घेतलं शिंगाला येतात. मस्त शिंगाला नवरा जायलाय गो. <laughs> भरली जाल. लोकेश बोलत होता आंघोळ करून आलाव का नाही, आता बोल. हे बघा समुद्रामध्ये कचरा वगैरे टाकताय, किती त्रास होत असतो आपल्या मच्छीमाराला. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी युट्यूब चॅनल Uran Karanjekar वरती. भरपूर दिवसांनी आपण या लोकेशनला आलोय. मागच्या टायमाला पावसाळ्यामध्ये आपण आलो होतो आणि भरपूर सारे मासे पकडले होते. तर आजचा ब्लॉग काय होणार आहे तुम्हाला समजलाच असेल ना, आपण Vashi च्या खाडीमध्ये आहोत, तर नक्कीच तुम्हाला Fishing चा ब्लॉग बघायला भेटणार आहे. मँग्रोव्हची झाडं, छोट्या मोठ्या बोटी, केगारी आणि जर एकदम तुम्ही शेवटला बघितलं तर तुम्हाला फ्लेमिंगो पण दिसत आहेत. एकदम चिक्कलवाली खाडी आहे आणि मस्त सनसेटचा संध्याकाळचा टाइम आहे. काही मच्छीमार आपले मावरा घेऊन आलेत आणि काही आपल्या बोटीचं काम करतात, मेंटेनन्सचं काम करतात. तर आपला मित्र सूरज, सूरज काय बोलतो, कसा आहेस?
एकदम तुम्ही
आणि लोकेश आणि आणि आणखी एक अहमद नाना. हो बरे आहो ना? हा आठवते ना माझी ओळख, चेहऱ्याची ओळख आहे ना? पहिल्या टायमाला आलो तेव्हा बोटीच्या पंख्यात काहीतरी गेला होता आणि पंख्यातला काढण्यासाठी उतरले होते लोकेश.
हो, चालूच असते ते, चालूच असते रात्री बित्रीच.
हा लोकेश लय भाव खाते आपला मित्र.
फोन फोन
हे बघा फोन बिन काय नाही उचली. आणि सूरज, तर सूरज काय बघायला मिळणार आहे आज?
आज आपल्या शिंगाली भेटत, शिंगाली.
हा शिंगालीची जाली टाकले.
हा,
तर शिंगाली म्हणजे माहिती आहे ना मंडळी तुम्हाला कोणता मासा आहे?
शिंग Catfish, catfish.
Cat fish. Cat fish बोलतात, तोच मासा पकडायला चाललोय. किती वाजता गेलेलो जाली पकडायला टाकायला?
त्यावेळी किती तीन वाजता टाकले झाली.
सकाळी?
नाही, आता दुपारी.
आता दुपारच्या.
पहिला सकाळी गेलेला पाच वाजता टाकलेली आणि मग ते उचलून अकरा वाजता घरी आले, मग परत टाकली. आता परत आपल्याला जायचं.
आता परत जायचं आहे. आता उधाण आहे नाही, समुद्र पूर्ण मोठ्या प्रमाणे भरतीला येते, उधाण आहे.
आता ही
आणि सूरज पण आपला मित्र चॅनल व्हिडिओ आहे युट्यूबचा, युट्यूबचा चॅनल आहे the Vashi गाववाला, नक्की भेट द्या.
जा Vashi गावाला लवकर लवकर
असे Fishing चे ब्लॉग्स तुम्हाला नेहमी बघायला भेटतील. हा चल, कुठे आहे आपली होडी?
नक्कीच.
नमस्कार, काय काम चालू आहे? पेंटिंग. हा बोटीची पेंटिंग चालू आहे बघा. जय संतोषी मा बोटीचं नाव आहे, पेंटिंग चालू आहे. उधाण आणि पेंटिंग भांगण नाही घेऊ काम, आजपासून उधाण झाला काय? पाला पाला मिळलेला, पाल्याचा पाला मिळलेला सांगते. आणि आणखी दोन होड्या आल्यात. काय खूब, हे बघा खुबे खुबे पकडायला जातात, खुबे हे चिखलान मिळतात नाही? हा जसं तुम्हाला माहिती आहे Vashi ची खाडी एकदम चिखलवाली खाडी आहे, जास्त खुबे चिंबोरी असे मासे बिघडत असतात. चिंबोरे वन माकल्या आणि खुब म्हणजे यावर हा फल्यावर.
माकल्यात माकल्या पल्यावर जाता पल्यावर.
आपला उमेश मित्र आहे नाव्याचा, तो आपल्याला फल्यावर घेऊन गेलेला. बापरे माकुल बघ कसला आहे. हे बघा चिखलात लपलेल्या माकल्या काढून आणल्यात बघा, मस्त. <laughs> जित्यान जित्यान हा जिवंत Vashi च्या खाडीमधल्या माकल्या दिसतात तुम्हाला.
मला काय त्या दोन चिंबूर कावार आहे.
बस.
चिंबोऱ्या आणि कावाऱ्या, मोठ्या चिंबोऱ्या. या बघा चिंबोरा बघा, चिखलातला चिंबोरा भोंड्या. तुम्ही काय बोलता हो? कुर्ला.
लाल दांड्या.
लाल दांड्या. तर जेटी वरती पूर्ण पाणी आलंय म्हणून जरा आरामात यायला सांगितलंय, बोलले चप्पल सरकेल. आपल्याला या छोट्या होडीन मोठ्या होडीन जायचं आहे काय? आणि पाणी बघा एकदम क्लिअर पाणी आहे. बरेच दिवसांनी आज Vashi मध्ये लोकेश मित्रासोबत Fishing ला भेटेल ना काहीतरी. हा, गेले टायमाला आपला व्हिडिओ एकदम व्हायरल झालेला, आज बघूया.
पुढे नको डायरेक्ट पाय टाक. खालते चिखल आहे
तर ही छोटी होडी आहे आपली, जी मोठ्या होडीमध्ये घेऊन जाणार. आणि हा बघा आपला Vashi चा ब्रिज. तुम्ही नेहमी ब्रिजच्या वरून जाताय, आम्ही बघा ब्रिजच्या खालून चाललोय. आणि इथेच बसून आपले मंडळी चिवणी वगैरे गरवत असतात ना, शिंगाली एकदम खूप खायला येतात, शेवाल खावायला मासे येते. बघा कसा दिसतंय ब्रिजच्या खाली.
इथं जास्त करून कल्प्याने लिकू असतात बिचारे.
कल्पे आणि लिको.
हा, ते बोईस पकडतात ना दोघं.
हा हा, ही होडी आहे का आपली? हा, हीच होडी आहे आपली ज्याच्यामध्ये आपण जाणार आहोत.
जायचं ना तो.
चला. आणि जाली बघा, ही जाली टाकणार आहोत का? टाकलेली आहे ना आपली जाली?
बोईसला झाला टाकू, बोईसच्या जालन पण शिंगाले लागेल.
असं काय? हा, ही बोईसची जाली आहे, ती टाकणार ना आपण?
ही बोईसचं झालं, ही आता आपण टाकू बोईसचा झाला.
गोल फेरा मारून टाकताना ती सरळ सरळ.
सरळ सोडाचा फक्त.
ओके ओके. तर बोईसचा झोला मारणार आहोत आणि एक जाली टाकलेली आहे आपण. आणि हा नवीन ब्रिज बघा, Vashi चा नवीन ब्रिज बघताय तुम्ही. तो जुना नाही मधला, आणि त्या बाजूचा आणखी एक नवीन. किती ब्रिज आहेत बघा एकाच खाडीमध्ये, एक दोन तीन चार. म्हणून टोल नाके बंद नाही होत वाटतं तुमचं.
बंद आहे, पण फक्त मोठे मोठे गाड्या ना कार साठी बंद केले.
<laughs> बंद झालं नाही? हा, टोल नाका बंद झालं, ट्रकवाल्यांकडनं घेतात फक्त.
ही ट्रेन चालली बघ, ट्रेन चालली बघ ती.
हा. आणि ट्रेनचा ब्रिज बघा, तो दाखवलाच नाही. हे बघा कशी ट्रेन चालली. ओ चला, शिवूल उठवली आणि हँडल पण मारलाय. तर कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. आता झाली टाकायची. तर पर्सनेट सारखी काहीतरी Fishing आहे, आपल्याला शिंगाली दिसली म्हणून आता तिथे जाली टाकतो आपण. बघा टाक. याला झोला बोलताव काय? झोला बोलतात याला, झोला. आणि आता आपण नेट पसरवलेली आहे, कमीत कमी पाचशे मीटर तरी असेल ना, पाचशे सहाशे मीटर पर्यंत आपण नेट ही आपली जाली पसरवलेली आहे बघा. म्हणजे उरताना दिसली शिंगाली, थव मारली आपण ही. आणि पहिली जी आहे ती टाकून ठेवलेली आहे.
ही पहिला टाकून ठेवली.
हा, जी पहिली आहे ती टाकून ठेवलेली आहे. ही ऑन the spot मारली बघा, कडक एकदम बोट फिरवली आहे बघा जालीवर.
माणूसच कडक आहे.
<laughs> लोकेश भोईर. तर ही बॉटमला जाते पूर्ण, वरच्या वरतीच.
नाही, झालंय.
बोईस बोईसची झालाय काय? हा हा, ती पाल्यांची झाली, ती बॉटमला जातात.
आजची झाल्यात पाल्यांची.
हा, म्हणजे यो बोईस मासा वरतीच तरतय ना, मग ही वरच्या वरती असते. हे बघा, तर माहिती पण द्यायचा प्रयत्न करतोय Vashi गावामध्ये कशी मासेमारी होते ते. आणि हे बघा एरोप्लेन चाललंय लँडिंगला. तर जाळी टाकल्यावरती कमीत कमी दहा पंधरा मिनिटं आपण वेट केला आणि आता चाललोय बघा. शिंगाली का बोईट जे भेटेल ते दाखवते आता तुम्हाला.
जे भेटेल ते.
मस्त एकदम सनसेटच्या टायमाला लोकेश भोईर. आणि सुरुवात झाली बघा शिंगाला. लोकेशच लक्की आहे, त्याच्याच बाजूला आलाय बघा. एकदम मस्त आहे, मोठा आहे बघा शिंगाला, कॅटफिश. आणि आणखी एक शिंगाला आहे का बोईस? शिंगाली शिंगाली. कमीच अर्धी जास्त जाल ओढून झाली आणि बघा आपल्याला फक्त दोनच शिंगाले आल्यात आणि आणखी एक आली बघा.
ही जी आली
म्हणजे कमीत कमी पाचशे सहाशे मीटरची आपली नेट आणि तीन शिंगाल्या. तर शेवटी आपला मासेमारीचा धंदा भेटला तर एकदम भारी, नाहीतर नशिबाचा धंदा आहे, नाहीतर काय पण नाही भेटत बघा.
लखोटी नशीब नशीब
तर भाव करताना नक्की विचार करा. किती मेहनत आहे बघ, अख्खी जाल खेचली आणि फक्त तीन शिंगाल्या. हे बघा आणखी एक शेपटी खाली
शेपटी खाली ना, शेपटी ती हिरीने तोडली.
झाली नाही, अडकला एकदम. तर लोकेश कधी शार्क बिर्क आलाय काय तुम्हाला इकडं या खाडीमध्ये? शार्क आलेला खरोखर?
आहे त्याचा फोटो आहे.
हे बघ, या बघ लागले, या बघ, या शिंगाल्या लागल्या.
या बघा शिंगाला लागल्या. शार्कचं नाव घेतलं तर बघा चार पाच शिंगाल्या आल्यात.
वरचा लागता जातो त्याच्या शिंगाल्या.
हे बघा, हे बघा लागल्या फटाफट फटाफट कॉक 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 करत येतात. खरोखर लागलेला काय रे शार्क या खाडीमध्ये?
या बघ,
या बघ, या बघ ती, या बघ.
बापरे, बघा शार्कचं नाव घेतलं घेतलं शिंगाल्या येतात. हम्म, मस्त शिंगाला नवरा जायलाय गो. <laughs> भरली जाल. लोकेश बोलत होता आंघोळ करून आलाव का नाही, आता बोल. <laughs> पहिलं अर्धा जाल फुकट गेला आणि <laughs> शेवटला निशाणी जवळ आलो तेव्हा बघा शिंगाल्याच शिंगाला गेली गेली गेली.
अर्ध्याच्या जास्त जाल गेला आपला.
तर बघा शिंगाल्याची Fishing पण दाखवली तुम्हाला Vashi गावातली. तर नक्की आपल्या Vashi गाववाल्यांसाठी लाईक करा आणि आपल्या सूरज भोईरचा चॅनल सबस्क्राईब करा. असे असे व्हिडिओज तुम्हाला नेहमी, ती पण गेली, नेहमी व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
दा दा Vashi गावाला
कडक लोकेश मस्त. तर शिंगाल्याला काटा असतो आणि विषवाला काटा असते, म्हणून काटा मोडलाय बघा त्याने. आम्ही लहानपणी जेटीवरनं उड्या मारायचो आणि काटाच घुसायचा पायात. काटा नाही तोडलास तर मारतोय लगेच.
निघा पण नाही ना लवकर मध्ये
हा विषारी टीटीचा इंजेक्शन घ्यायला लागते तुम्हाला. तीन काटा असतात नाही, एक साईड साईडला आणि एक वरती. म्हणजे काटा तोडल्यावर सेफ, मग काटा नाही मारू शकत ती.
लगेच निघत.
हम्म. ही साईज बघा शिंगाल्याची, एक नंबर. आणि शिंगाल्याचा आंबाट कसा लागतोय? हा लय भारी ना,
आंबटच भारी आहे.
चिंच टाकून
चिंच टाकून लय भारी जिवंत.
लसूण मारून.
आंबा.
पण हे बोटीन पण बनवता आणि शिंगाल्याचा आंबाट मस्त लागतंय खावायला. जास्त काय माल मसाला नसतंय पण एकदम भारी लागतंय. हळूहळू आता जेवढे फसल्यात आपल्या शिंगाल्या ते सर्व काढून घेऊया बाहेर.
चला, दुसरी जाली पण ओळखून आलोय आपण शेवटच्या जालीवर, जी आपण तीन वाजता टाकलेली. ही हेडशी आहे ना जाल? बुरशी एकदम खाली बॉटमला जाणारी जाल आहे. याच्यामध्ये पण आपल्याला शिंगाली सारखी बोईट, मिक्स मावरा, शिंगालीच शिंगालीच भेटणार आहे.
शिंगालीच.
पण बघताय अर्धा जास्त टप भरलाय आपला. मग ही पहिली का टाकता ही जाली? टायमावरच का नाही टाकाव?
एकदम कमी वाण असली ना का तेव्हा टाकायची.
हा हा, म्हणजे ही बुरतीची जाल आहे, कमी वानावरती टाकलेली जाल. तर हे बघा, समुद्रामध्ये कचरा वगैरे टाकताय काय बघा, किती त्रास होत असतो आपल्या मच्छीमाराला. तर हे सर्व नेहमीप्रमाणे आपण कचरा परत घेऊन जाणार किनाऱ्याला आणि डस्टबिन मध्ये टाकणार. तुम्ही पास होताय आपल्या पुलावरनं किंवा ट्रेनमधनं, कचरा नको फेकू अशी विनंती आहे बघा तुम्हाला. हम्म, आणि बोईस आलाय आपल्याला, बोईस. जेवढी मोठी शिंगाली बघितली तेवढा मोठा बोईस बघा. आता नाईट Fishing पण जास्त कचरा येतोय आपल्याला. बघा बोईस मासा लय मोठा, शिंगालीची जाल आणि येतान बोईट. आणि एक नजारा बघा, Vashi Vashi marine drive बोलतो याला.
Vashi marine drive, marine drive.
हे बघा Vashi मरीन ड्राईव्ह मस्त एकदम चमकवलाय.
लॉट आला, लॉट आला. असं जरा बघायला बरं वाटतंय.
आली नाही शिंगाली?
हा, इकडे.
शेवटी शिंगाली पण आली बघा. शेवटी शेवटीच आपला झोला भरतोय. तुमचं नाव काय? निकेश. निकेश मित्र आलाय बोट घेऊन. तर ही बघा एका होडीमध्ये ठेवली त्यांनी शिंगाली. टब्बर होईल ना, टब्बर शिंगाली लागली बघा यांना पण. हा कल्पेश, हा बोईटवाला ना?
हा, योच बोईस आला.
हा बोईटवाला मित्र आपला.
तीनशे किलो, चारशे किलो.
पिल्लर पिल्लर मधनं बोईट काढतोय तो. हा वाण्या वाण्यावरचा.
वाना वाना निखिल निखिल नाशिकचा वाना आहे.
काही ना वाना.
हा तर शेवटी आठ वाजून वीस मिनिटं झाली आणि सर्व काय आता आपला खेचून वगैरे झालेलं आहे. आणि आपल्याला भेटलेला टब बघा मावऱ्याचा, बोईट, शिंगाली, चिंबोरी सर्व मिक्स आहे. नाही बरं आहे ना पोटापुरता? पोटापुरता आपल्याला मावरा भेटलाय बघा. अजून शिंगाल्या पण ठेवल्यात साईडला.
मावरा भेटेल तेवढं कमी आहे मावरावाल्याला.
हा मावऱ्यावाल्याला भेटेल तेवढा कमी आहे, पण पोटापुरता आहे बघा. जिकडनं गेलो होतो तिथेच परत आलोय आणि सोबत जेवढा होईल तेवढा आपण कचरा पण घेऊन आलोय. चला आलोय आता वजन करायला, किती किलो आपल्याला शिंगाली झाली ते बघायला. हा आणि आपले मित्र आहेत तिथे, त्यांना बोलट भेटलीत बघा. किती? वीस किलो, वीस किलो शिंगाली आणली बघा. तुम्ही काय आणला बोईट? काय नाव काय? आतिश मित्र आहे आपला. आणि तुझा? गणेश. गणेश आणशी बघा बोईट आणली, बोईट.
जायचं आपल्याला पाल्याना.
हा पाल्या ना, पाला मावरा पकडते आपला मित्र.
हा.
बोईट किती रुपये किलो आहे? साठ, साठ सत्तर, म्हणजे साईज वर असते.
Is is same same ना? हा, मासली भरपूर आहे, सेम साईज. हा, हे बघा, वीस किलो शिंगाली झाली आपल्याला. चल लोकेश, चल, thank you. येऊ येऊ, भेटतील ना मावरा? म्हणजे मी आलो तेव्हा भेटला ना, असं काही नाही ना?
आंघोळ करून आलतो ना, आंघोळ करून.
लक्की माणसं आहे सूरज आणि मी. चला तर आलो होतो आपण Vashi गावामध्ये. कसली शिंगाल्याची Fishing बघायला ना?
हा, शिंगाली.
हा, शिंगाल्याची Fishing बघायला. आणि बघा काय भेटलंय आम्हाला. काय हो तुम्ही, बोलट का शिंगाली?
आहे सांग.
काही नाही, आम्ही खेळत होतो क्रिकेट.
<laughs> क्रिकेट खेळत होतो. क्रिकेट खेळणारे बघा, सगळं मोठं मोठं मासं भेटलं ना आपल्याला.
हा.
हा, तर सूरज काय भेटला ना आपल्याला पोटापुरता?
मस्त एकदम मस्त. मला वाटलं भेटणार नाही, कारण स्टार्टिंगला तर आमचा अर्धा जाल संपेलाच होता, काहीच नव्हतं मला.
हा हो, सगळ्यांचा मूड ऑफ झाला होता.
एंड मुवमेंटला एकदम गवला.
हा, मस्त एकदम टप भरला, मस्त झाला.
आता पण थोडं थोडं गवला, बस झाला. म्हणजे टप भरला, बस झाला आपल्याला, दुसरा काही नाही.
म्हणजे मेहनत फुकट नाही गेली आपली.
हा, ते तर बरोबर झालं.
हा, पण तुम्हाला Vashi गावामध्ये संध्याकाळच्या टायमाला शिंगाल्याची Fishing कशी होते ते बघायला भेटलं.
हम्म, नक्कीच नक्कीच.
तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रासाठी नक्की लाईक करा. हाच घेऊन गेला आपल्याला आणि त्याच्या चॅनलवरती पण हा व्हिडिओ बघायला भेटणार आहे, तर नक्की त्याच्या चॅनलला पण भेट द्या.
हा, लवकरच.
सूरज गाववाला, Vashi, The Vashi Gaonwala, link description मध्ये देतो, नक्की भेट द्या.
Vashi गावाला, the Vashi गावाला. बायच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा.
हा हा हो हो,
आज यांच्याच मुलं मी म्हणजे ब्लॉगिंग करायला चालू केले, नाही तर आपला काही संबंध नव्हता युट्यूबचे.
thank you thank you. तीन वर्ष आधी आम्ही व्हिडिओ बनवली होती, जाम व्हायरल गेली होती तेव्हा आठ आठ लाख व्ह्यूज गेले होते.
हा, आठ लाख व्ह्यूज, आठ लाख.
तर ही पण नक्की शेअर करा जर इन्फॉर्मेशन आवडली तर. आणि भेटत राहा चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye. चला.